बातमी आहे नाशिक शहरातून. पिंपळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार यांची सुकन्या, लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षा व नाशिक येथील खुशी हॉबी क्लासेसच्या संचालिका सौ दीपश्री किशोर देवरे यांनी आषाढी एकादशीनिमित्त छोट्या गोलाकार दगडावर तसेच हातावर विठुरायांचे मनमोहक चित्र रेखाटले आहे. तसेच त्यांनी आपल्या हॉबी क्लासमधील लहान मुलांकडून देखील विठुरायांचे चित्र रेखाटून घेतले. सौ दीपश्री देवरे या नाशिक येथील सुप्रसिद्ध रांगोळी आर्टिस्ट असून त्या रांगोळीने ही विविध चित्र हुबेहूब साकारत असतात. त्या लोकक्रांती सेनेच्या प्रदेश उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कलेचे नाशिक शहरात सर्वत्र कौतुक केले जात असून तसेच लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष व शब्दगंगा TV news point चॅनलचे संपादक Devendra Patil, Shabdaganga TV news चॅनलचे सहसंपादक सुभाष जगताप, कामगार नेते BN Birari तसेच पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे सर्व सदस्यांनी त्यांचे अभिनंदन करून कौतुक केले आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला. राधे श्याम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.